14 मार्च 1879 साली जर्मनीतील उल्म शहरात जन्म झालेले अल्बर्ट आइन्स्टाईन जगातील सर्वात जिनियस लोकांपैकी एक होते. जगातील महान भौतिकशास्त्रज्ञांमध्ये त्यांची गणना होते. आइन्स्टाईनचं डोकं इतरांपेक्षा वेगळं आणि अतिशय कुशाग्र होतं. जन्मापासून त्यांचं डोकं थोडं मोठं होतं. मरणापूर्वी आइन्स्टाईनचं म्हणणं होतं की मृत्यूनंतर त्यांच्या अवयवांशी कोणीही छेडछाड करू नये, यासाठी त्यांच्या शरीराला अग्नी द्यावा आणि अस्थी गुप्तपणे कुठेतरी विखुरल्या जाव्या. पण मात्र त्यांच्या मृत्यूनंतर भलतंच घडतं. 18 एप्रिल 1955, ठिकाण प्रिन्स्टन, न्यू जर्सी. 76 वर्षांचे आइन्स्टाईन इस्रायलच्या स्वातंत्र्याच्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त त्यांच्या डेस्कवर बसून भाषण लिहित असताना अचानक त्यांच्या छातीत आणि पोटात तीव्र वेदना जाणवू लागल्या. डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली तेव्हा त्यांना आढळले की त्यांच्या महत्त्वाच्या धमन्यांपैकी एक फुटली आहे. त्यावेळी त्यावर उपचार करणे फार सोपे नव्हते आणि ते सर्वांसाठी उपलब्ध नव्हते. डॉक्टरांनी एक धोकादायक उपचार सुचवला, परंतु आइन्स्टाईनचे असे म्हणणे होते की कृत्रिमरित्या आयुष्य वाढवण्यात अर्थ नाही. मी माझे भरपूर आयुष्य जगलो आहे आणि आता जाण्याची वेळ आली आहे. कालांतराने या महान शास्त्रज्ञाने शेवटचा श्वास घेतला आणि त्यांच्या मृत्यूच्या काही तासानंतर एक धक्कादायक घटना घडली. डॉक्टर थॉमस हार्वे, जे त्यांचे शवविच्छेदन किंवा पोस्टमॉर्टम करत होते, त्यांनी शांतपणे आइन्स्टाईनचा मेंदू त्यांच्या शरीरातून काढून घेतला. हे सर्व आइन्स्टाईनच्या कुटुंबाच्या परवानगीशिवाय केले गेले. नंतर जेव्हा ही बातमी सगळीकडे पसरली तेव्हा नंतर आइन्स्टाईनच्या मुलांनी याला परवानगी दिली. परंतु प्रश्न असा पडतो की डॉक्टर हार्वे यांनी हे का केले? आइन्स्टाईनचा मेंदू काढल्यानंतर डॉक्टर हार्वे यांनी तो वेगवेगळ्या भागात कापला. त्यांनी त्याच्या काही स्लाइड्स बनवल्या. त्यांनी ते एका भांड्यात जतन केल्या, ज्यानंतर अनेक शास्त्रज्ञांना आणि संशोधकांना स्टडीसाठी देण्यात आल्या. सुरुवातीच्या अभ्यासात असे दिसून आले की आइन्स्टाईनच्या मेंदूचा पॅरिएटल लोब नावाचा भाग सरासरी माणसाच्या मेंदूपेक्षा मोठा होता. आइन्स्टाईनच्या मेंदूचे काही भाग जगभरातील अनेक शास्त्रज्ञांपर्यंत पोहोचवले आणि त्यावर संशोधन केले गेले. काहींनी त्याला प्रतिभेची गुरुकिल्ली मानले, तर काहींनी तो एक अनैतिक प्रयोग मानला. 1994मध्ये डॉक्टर हार्वे यांनी आइन्स्टाईनच्या मेंदूचे काही उर्वरित भाग त्यांच्या कुटुंबाला परत केले, जे नंतर फिलाडेल्फियामधील मटर मेडिकल म्युझियमला दान करण्यात आले. या सर्वांवरून स्पष्ट होते की लोकांना असे वाटत होते की आइन्स्टाईनच्या मेंदूमध्ये काहीतरी विशेष आहे, म्हणूनच डॉक्टर हार्वे यांनी आइन्स्टाईनचा मेंदू काढून पाहिला होता.